नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आधी सांगितल्याप्रमाणे आज बोलणार आहे नगरपालिकेबद्दल. साधारणतः नगरपालिकेची स्थापना जी आहे आपली, ती 50च्या दशकातली आहे, भोर नगर परिषद. आणि आजच्या घडीला भोर शहरामध्ये 22 ते 23 हजार लोकांचं वास्तव्य आहे, लोकसंख्या आहे. आणि त्याच्यामधले मतदार 18 हजारच्या आसपास मतदार आहेत की जे आता मतदानासाठी पात्र आहेत. आणि आपण आज ज्या कर धोरणाविषयी बोलणार नगरपालिकेच्या, ज्याच्यामध्ये आपल्याकडनं विविध प्रकारचे कर गोळा केले जातात. घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल आणि त्यामार्फतच नगरपालिका आपल्या वेगळ्या ज्या सुविधा आहेत त्यासाठी खर्च करत असते. ज्याच्यामध्ये तुम्हाला पाणी पुरवठा करणं आलं, त्यामध्ये तुम्हाला रस्ते पुरवणे आलं, त्यात तुम्हाला ज्या ज्या नागरिकांना राहण्यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पुरवण्याची जबाबदारी नगरपालिकेची असते. पण अनफॉर्च्युनेटली आपल्याला असं म्हणावं लागेल की नगरपालिका 2025मध्ये सुद्धा स्थापन होऊन 70 वर्ष झाली तरीसुद्धा आपण अजून त्या कुठल्याही सुविधेचा पूर्णपणे लाभ घेऊ शकत नाही. खूप लांबचं कशाला, मंगळवार पेठेमधलं घ्या, बाजारपेठेमध्ये तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं मागच्या 3 वर्षामध्ये ज्या साईड पट्ट्या आहेत, जिथे पेविंग ब्लॉक टाकले आहेत, ते पेविंग ब्लॉक मागच्या 3 वर्षामध्ये 3 वेळा उखडलेत. उखडले, बंद केले, उखडले, बंद केले. काय करतात कळत नाही. बरं, एकदा टाकलेली पाईपलाईन, एकदा टाकलेली वायरची काय ते इलेक्ट्रिसिटीची लाईन, त्याच वेळी तुम्हाला गटरचं काम करता येत नाही का? मग तुमच्यामध्ये तो कॉर्डिनेशन जो प्रकार म्हणतो आपण, तो नाही आहे का? ह्या गोष्टीवरती मी बरोबर 1 वर्षापूर्वी व्हिडिओ केला होता. त्यावेळी सांगितलं होतं की आत्ता उखडून परत त्यांनी पेविंग ब्लॉक टाकलेत आणि वर्ष पूर्ण व्हायच्यात पुन्हा एकदा ते उकरले गेलेत भोर शहरामध्ये. सो हे असं किती दिवस आपण सहन करणार आहे? कुठंतरी आपल्याला ते कोऑर्डिनेशन आपल्या नगरपालिकेमध्ये निर्माण करावं लागेल. तुम्ही पेठेतनं जायचं म्हणलात, टू व्हीलर घेऊन जा, चालत जा, फोर व्हीलर घेऊन जा, कुठलीही गाडी घेऊन जा, तुम्हाला तिथं थांबण्याशिवाय पर्यायच नाही. कारण की अतिक्रमण एवढे झालीत, अतिक्रमणावर कोण कारवाई करत नाही. जिथं आहेत तिथं राजकीय पाठबळ आणि नगरपालिकेचा नाकर्तेपणा हा मोठा कारणीभूत ठरतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकीय पक्षांचं असणारं त्या गोष्टीला एक खत पाणी घालण्याचा प्रकार जो आहे तो सामान्य नागरिकांना त्रासदायक ठरतो. भले मग ते भोर शहरातले असू दे, भोर तालुक्यातले असू दे किंवा बाहेरून जे लोक येतात भोरमध्ये, भले मग ते फिरण्यासाठी येऊ देत, खरेदी करण्यासाठी येऊ देत, त्या सर्वांना या गोष्टी त्रास भोगावा लागतो. तसेच स्टँडपासून जर निघालो तर भोर शहरामध्ये शिवतीर्थ चौपाटी, शेटेवाडी इथं पोचेपर्यंत मला वाटतं चौपाटीच्या अलीकडे एक ठिकाणी स्वच्छतागृह आहे. नगरपालिकेच्या काय ते नाना नानी पार्क तिकडे एक स्वच्छतागृह आहे. बाकी कुठेही आधीमध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या व्यक्तींसाठी कुठेही कुठल्याही प्रकारे स्वच्छतागृहाची सोय नाहीये. मग अशा ठिकाणी मग लोकांनी काय करायचं?
ह्या गोष्टीचा विचार कोण करणार आहे की नाही? फक्त राज ठाकरे साहेब जसं म्हणतात की शहरं वाढतायत पण ती बकालपणे वाढतायत, नियोजनबद्ध प्रकार नियोजन करणं हा कुठंच नाहीये. फक्त शहरं वाढवायची, शहरामधलं मतदान वाढवायचं, ती मतं आपल्या पदरात पाडून घ्यायची आणि त्याच्यावरती आपला राजकारणाचा खेळ चालू ठेवायचा. त्यामध्ये जनतेचा फायदा, जनतेचं हित कुठंच बघितलं जात नाही. शहरामध्ये रस्ते केले, सिमेंटचे रस्ते केले, बरं सिमेंटचे रस्ते ज्या दोन ठिकाणी तुम्ही जोडतात त्या ठिकाणी जे खड्डे पडले ते कोण बुजवणार? सगळ्यात सोपं उदाहरण देतो. आपल्या भोर शहरामध्ये स्टेट बँक जी आहे त्या स्टेट बँकेच्या बाजूला एक स्टेट बँकेच्या समोर जर आपण बघितलं तर पेविंग ब्लॉक जे टाकले होते ते सगळे खचलेत. रस्ता बनवला, रस्त्याच्या बाजूला फुटपाथसाठी पेविंग ब्लॉक टाकले आणि ते आता खचलेत, ते खाली पडलेत. एखादी गाडी तिथं पलटी झाल्यावरती मग आपण त्यावर रिपेअरिंग करणार आहे का? मग त्या ठेकेदारावरती आपण आजपर्यंत काय कारवाई केली? त्या ठेकेदाराला कोण सांगणार? नगरपालिकेचे काम नाहीये का? नगरपालिकेचे कर्मचारी भोरच्या बाहेर राहतात का? तर अजिबात नाही. पण त्या ठेकेदाराला सांगण्यासाठी जर प्रत्येक नागरिकांनी जर हे काम करत असेल तर मग आम्हाला नगरसेवकांची गरज काय? जर नगरसेवक आम्ही निवडून देतो ते लोकांची कामं करण्यासाठी, आणि ती जर होत नसतील तर मग आम्ही नगरसेवक का निवडून द्यायचे? आणि त्याच प्रकारे आम्हाला जर एक नागरिक म्हणून जर आम्ही कर भरतोय तर त्या कराच्या अगेन्स्ट आम्हाला ज्या मिळणाऱ्या सुविधा आहेत त्या सुविधा जर मिळणार नसतील तर आम्ही कर तरी का भरावा? हे साधे दोन प्रश्न आहेत. आता या प्रश्नाची उत्तरं नगरपालिका प्रशासन आणि आता नगरपालिकेच्या इलेक्शनला उभे राहणारे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या लोकांनी द्यावी ही माझी अपेक्षा आहे. भले मग ते कुठल्याही पक्षाचे असू देत, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, शरदचंद्र पवारजी गट, तुमचं भाजप, शिवसेना, मनसे, शिवसेना उबाठा गट किंवा शिंदे गट, कुणी असू दे, जे जे कोणी इच्छुक आहेत, भले कोणी अपक्ष लढू देत, त्या लोकांना हा सवाल आहे की ही जी सगळी शहराची घडी मोडलेली आहे, जी अवस्था झाली आहे, कोंडी झालेली आहे, ती सोडवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात की नाही? का फक्त तुम्ही मतदान घेण्यासाठी लोकांच्या दारोदारी फिरणार आहे आणि नगरपालिका जी कर गोळा करते त्या कर गोळा केल्याच्या ते केलेल्या कराचं तुम्ही करता काय? जे गोळा केलेल्या वस्तू आहेत, कर आहे, त्याचं तुम्ही करता काय? ना भोर शहरामध्ये कुठले क्रीडांगण आहे मुलांना खेळण्यासाठी, ना कुठल्या प्रकारची जिमचं साहित्य आहेत, ना तुमच्याकडे जिम्नॅशियम हॉल आहे, ना तुमच्याकडे तो स्विमिंग टँक, स्विमिंग काय ते तलाव जो बांधण्याचा प्रकार चालू होता तो गेले 8-9 वर्ष आले बघतोय मी, फक्त हा चालू आहे, तो कधी पूर्ण व्हायचा माहीत नाही. नंतर प्रत्येक रस्त्यावरती जे स्पीड ब्रेकर लावलेत आपण, त्या स्पीड ब्रेकरची आज अवस्था काय आहे? कशासाठी एवढा खर्च केला तुम्ही? शहरामध्ये जे पार्किंग केलं जातं त्या पार्किंगचं नियोजन नाही आहे आपल्याकडं. गाड्या भरमसाठ वाढल्या, रस्ते आहेत तेवढेच आहेत, रस्ता नाही वाढला तुमच्याकडनं. आपल्याला थोडंसं काहीतरी वाटत असेल नगरपालिकेला म्हणा किंवा नगरसेवक जे होते किंवा जे आता इच्छुक आहेत त्या लोकांना, कृपया थोडा वेळ काढा आणि भोर शहरापासून 15 किलोमीटरच्या अंतरावरती शिरवळ नगर काय सॉरी ग्रामपंचायती शिरवळ तिथं जाऊन या, तिथं त्यांच्या सुविधा किती आहेत त्या बघा, त्यांचे रस्ते बघा, त्यांचं नियोजन बघा. आपण त्या कंपॅरिझनमध्ये, आपण त्या तुलनेमध्ये आपण किती पाठीमागं आहोत ह्याची आपण कधी विचार केलाय का? ह्याची पण तुलना कधी केली आहे का? कधीच नाही. आम्हाला फक्त मतदान भेटलं, आम्हाला फक्त कर भेटला, विषय मिटला. त्याच्यामध्ये लोकांना सुविधा मिळू अगर न मिळू. आणि जनता पण सोशिक झाली हो. जनता फक्त एकच काम करते, आलं निवडणूक, घे 100-500, कर मतदान, जा निघून. आणि जे मला वाटतं बहुतेक सुशिक्षित काय ते म्हणजे सुशिक्षित शिकलेले तरुण जे आहेत ते तर मतदानाला पण जात नाहीत. त्यांना माहिती आहे मला काय भोरात राहायचं नाही, मला सगळं उठून मला बाहेरगावी निघून जायचंय, पुण्याला जायचंय, मुंबईला जायचंय, त्यामुळे मला शहरातल्या सुविधांची गरजच नाहीये, मी कशाला त्याबद्दल बोलू. असं ह्या नवीन तरुण मुलांचं मत झालेलं आहे. आता भोर शहरातले, भोर तालुक्यातली मावळातली गावं आता निम्मी अर्धी ओसाड पडली. आता तीच टेंडन्सी हळूहळू हळूहळू हळू तर भोरमध्ये येते. भोरमधली पण बरीचशी घरं ओसाड पडलीत, पडत चालली आहेत. आणि पुढच्या येत्या काही वर्षामध्ये जर आपण सुधारणा नाही केलीत तर 100% भोर पण एक फक्त वृद्धाश्रम एवढंच होऊन जाईल, दुसरं काय होणार नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं, नगरपालिकेच्या मार्फत जो कर गोळा केला जातो त्या गोळा केल्या जाणाऱ्या करामधून नगरपालिका नागरिकांना योग्य सुविधा देते का? तर माझं स्पष्ट मत नाही देत. जर सुविधा मिळत नसतील तर मी कर का भरायचा? आणि या म्हणजे ही एक तळमळ आहे, ही एक भावना आहे. त्यामुळं मग ते एक मनापासून वाटतं, एक बेंबीच्या देठापासून वाटतं की जर मला काय भेटत नाही तर मी कर भरू कशाला? आणि ज्यावेळी कर मागणारे तुमच्या घरामध्ये येतात, नगरपालिका चौका चौकात यादी लावते, ह्याची पाणीपट्टी थकली, ह्याची घरपट्टी थकली, याचा कर थकला, ढिमका फलाना हे ते. अहो पण तुम्ही ज्या हिरिरीनी त्यांच्याकडनं वसुली करायला जाता, तुम्ही तो हिशोब देता का की बाबा ह्या आम्ही तुमच्याकडे कर मागायला आलो, तुम्हाला हे आम्ही सुविधा दिल्यात, हे तर आम्हाला दाखवा पहिले. तिथे स्वप्नलोक नगरी तर ओरडती, आम्हाला पाणीच भेटत नाही. आता बाकीच्या विषयी तर बोलायलाच नको. सो आणि कचरा कुंड्या ज्या होत्या त्या गायब झाल्या. भोर शहरामधले हातपंप होते ते पण तुम्ही काढून टाकले की नाही आमच्याकडे सगळं एकदम टाकाटक आहे, पण त्याच्यामधले काही गायब पण झालेत, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवेल. ठीक आहे. सो आता जनतेला हेच आवाहन आहे, जागरूक बना आणि आपल्या फायद्यासाठी नगरपालिका आणि नगरसेवक काय करणार आहेत त्यांच्याकडनं पहिला वचननामा घ्या आणि मग तिथनं पुढच्या गोष्टी आपण ठरवा, एवढंच सांगतो. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन मुद्द्यासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.